नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सचिन उद्धवराव चव्हाण, राहणार सिमुरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. आज आपण आहोत सुनील चव्हाण यांच्या शेतामध्ये. त्यांचा पहिला एक आपण प्लॉटचा व्हिडिओ टाकलेला होता. आज आपण सगळे साहेब लोक आपल्याला सायखेडा कारखाना या 21 शुगर्स सायखेडा या कारखान्याचे सर्व कर्मचारी आपल्या शेतात आलेले आहेत.
21.
तर हा बेने प्लॉट पाहणीसाठी ते आलेले आहेत. तर साहेब, काय सांगता?
ऊस जात 13007.
हा, ही ऊस व्हरायटी 13007ला मी मागच्या व्हिडिओ सांगितलेला आहे. आपल्याकडे बेण्यासाठी प्लॉट रेडी आहे. आता कोणाला बेने प्लॉट म्हणजे लागत असेल बेने तर घेऊन जाऊ शकता. बेने आता प्लॉट चालू करायचा आहे. तर साहेब, काय सांगता आमच्या बेण्याबद्दल हे?
ही ओरिजिनल 13007ची व्हरायटी आहे आणि ही सर्व शेतकऱ्यांना सुद्धा कळून येते की ज्यांनी लागवड करायची त्यांनी 13007ची आवश्यक लागवड करावं. त्यांच्या चव्हाण यांच्याकडून देणे उपलब्ध आहे.
कारखान्याची मान्यता वगैरे?
कारखान्याची मान्यता आहे याला.
तर 8 महिन्याचा प्लॉट आहे, पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर प्लॉट बसलेला आहे.
हे करा, मोबाईल नंबर.
आणि मोबाईल नंबर 7798346211 सचिन उद्धारराव चव्हाण यांचा नंबर आहे आणि 8888911757 हा सुनील सुदामराव चव्हाण यांचा मोबाईल नंबर आहे. लागल्यास कॉन्टॅक्ट करा. आता बेने प्लॉट चालू होणार आहे. धन्यवाद.